नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कुटुंब सर्वेक्षण जे आपल्याला करायचं आहे ते नेमकं कोणाचं करायचं आणि आपल्याला खूप साऱ्या अडचणी येतात, सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. तर सगळ्यात प्रथम आपल्याला चालू म्हणजे आज आपल्याला फक्त आपले लाभार्थी आहेत शून्य ते सहा वर्ष वयोगटातील जे आपले लाभार्थी आहेत, गरोदर स्तनदा यांच्या कुटुंबाचा सर्वे आपल्याला आधी करून घ्यायचा आहे. दुसरा प्रश्न की आपल्या बऱ्याचशा भगिनींना असा प्रश्न पडलेला आहे की ताई, आपल्याला जे सर्वे रजिस्टर आहे तर एका क्रमाने आपल्याला सर्वे रजिस्टर ज्या पद्धतीने त्या पद्धतीने आपल्याला कुटुंब सर्वेक्षण करायचं आहे का, तर नाही. आपण जरी कशाही पद्धतीने सर्वे केला तरी आपल्याला जसं नावानुसार आपल्या तिथं लिस्टमध्ये नावं राहणार आहेत, त्याच्यामुळे आपण कोणी तसं टेन्शन घेऊ नका. सुरुवातीला सर्वप्रथम आपले जेवढे लाभार्थींचे कुटुंब आहेत त्यांचा आधी आपल्याला सर्वे करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला कुटुंब प्रमुख म्हणून आपल्याला स्त्रियां म्हणजे महिला ह्या कुटुंब प्रमुख असतील म्हणून पहिलं नाव जे आहे कुटुंब प्रमुखाचं ते नाव हे महिलेचंच पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये तीन ऑप्शन येत आहेत, एक येतं आहे सन, डॉटर आणि हजबंड. त्याच्यामुळे आपल्याला कुटुंब प्रमुख ही महिलाच पाहिजे. मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये ते क्लिअर केलं नाही किंवा सांगितलं नाही, माझ्याकडनं कळत नकळत राहून गेलं. आणि तुम्हाला जी एक दोन पुरुषांची जे डिलीट करण्याची व्हिडिओ दाखवले ते रँडम मला तुम्हाला डिलीट साठी दाखवायचे होते म्हणून तसं दाखवलं. परंतु भगिनींनो, आता तुम्ही जो प्रत्यक्ष सर्वे करत आहात फोनमध्ये तर तो फोनमध्ये सर्वे करत असताना तुम्हाला महिला हीच कुटुंब प्रमुख दाखवायची आहे. आणि शक्यतोवर आपल्याला बाल म्हणजे ज्या कुटुंबात ज्यांचे बालकं आहेत असे आई वडील आणि मुलं असाच आपल्याला सर्वे करायचा आहे, कारण त्याच्यामध्ये दुसरं ऑप्शन आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला फक्त आपले लाभार्थ्यांचे जे कुटुंब आहेत सर्वप्रथम किंवा किशोरवयीन मुली आहेत तर एवढ्यांचा सर्वे आधी करून घ्या. आ तेवढे कुटुंब तुम्ही याच्यामध्ये टाकून घ्या, कारण की इथं सिक्वेन्स वाईज किंवा क्रमानुसार पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुटुंब येणार नाहीत, कॅशप्रमाणे येणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जे कुटुंबाचं तुम्ही टाकाल तसं क्रमवारी क्रमवारी ते राहणार नाहीत, ते तुम्ही बघू शकता नावानुसार ते येणार आहेत. आता हे जे कुटुंब आहे शारदा योगेश भोई, हे मी आत्ता चालू टाकलं पण हे सगळ्यात वर आलं, तर हे नावानुसार येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. आता अगदी पहिलीपासून तुम्हाला दाखवते, ज्याला पण अडचण असेल त्याचं पण लक्षात येईल. तर बघा भगिनींनो, आपल्याला कुटुंबाचं आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण कुठून सुरुवात करतो, तर आपण याच्यावर क्लिक करतो आणि मग पुढचं कुटुंब आपण चालू करतो. इथून सुरुवात करते जेणेकरून कोणाचाच गैरसमज होणार नाही किंवा चुकीचं होणार नाही. तर तुम्हाला पूर्ण एक कुटुंबाचं दाखवते मी, पूर्ण बघा आणि त्याच्यानंतर ठरवा. त्याच्यानंतर आपण याच्यावर नेहमीप्रमाणे इथं क्लिक करतो.
याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण सर्वप्रथम तुम्हाला सांगते मी की आपल्याला काय करायचं की याच्यामध्ये जाऊन जेवढ्या माता आहेत ना, बघा जेवढ्या माता आहेत तेवढ्या मातांचं कुटुंब रजिस्ट्रेशन आधी आपण म्हणजे त्या कुटुंबांचं करून घ्या आधी. जेवढे कुटुंब आहेत, आता माझे जेवढ्या ह्या माता आहेत तेवढ्या सगळ्यांचं माझं झालेलं आहे, तेवढे कुटुंब माझे घेऊन झाले आहेत. म्हणजे आपण याच्यावर क्लिक केलं का डायरेक्ट ही माता कुटुंब प्रमुख म्हणून येणार आहे आणि मग त्याच्यानंतर तिची मुलं आधी ह्या लिस्टमधील म्हणजे गरोदर स्तनदा यांच्या लिस्टमधील हे नावं पूर्ण करा आणि हे झाल्यानंतर मग आता गरोदर आणि स्तनदा व्यतिरिक्त आता आपले इतर माता आहेत म्हणजे जे मुलं आहेत आणि मग ते आपल्याला त्या मातांना आता त्याच्यामध्ये टाकायचं. यांचं तुम्ही ऑटोमॅटिक केल्याबरोबर हे होणार आहे. तर मग त्याच्यासाठी आता आपल्याला बघा आता नवीन आहे हा, म्हणजे आता गरोदर स्तनदा ह्या कुटुंब प्रमुख आपण टा ते ते टाकल्या गेल्या, त्यांचं कुटुंब टाकलं गेलं, त्यांचे लाभार्थी टाकले गेले. त्याच्यानंतर आता आपले इतर लाभार्थी आहेत की ज्यांची माता इथं ह्या लिस्टमध्ये नाही, तर मग आपल्याला काय करायचं आहे त्यांचं इथून आपल्याला सुरुवात करायची. आता नवीनवर आपल्याला क्रिएटवर आपल्याला इथं क्लि क्लिक करावं लागणार आणि आपल्याला ते कुटुंब नोंदवून घ्यावं लागणार. तर इथं तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. बघा इथं सुरुवातीला आधार नंबर टाका, नसेल तरी चालणार आहे. आता मी ह्या मातेचं डायरेक्ट नाव टाकणार आहे. बघा इथं नाव टाका, तुम्हाला टाकून दाखवते. जरी आधार नसेल तरी रजिस्ट्रेशन करायला किंवा कुटुंब नोंदणीला कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही. आणि जे तुम्ही नाव नोंदवत आहात ते तुम्ही मराठीत जरी टाकलं तरी चालणार आहे, त्याच्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका. आणि कुटुंब प्रमुख हे आपल्याला महिलाच ठेवायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला नाव टाकून घ्यायचं आहे. सगळं तुमच्या समोरच करते. श्रीवर क्लिक करायचं आहे. बघत चला मी नेमकं काय करते. त्याच्यानंतर जन्मतारीख आपल्याला त्या महिलेची टाकून घ्यायची आहे. दहा एकोणावीसशे सत्त्याण्णव जन्मतारीख टाकून घ्यायची. त्याच्यानंतर खाली जातीचा प्रवर्ग येईल, बघा जातीचा प्रवर्ग टाकायचा आहे, एस टी कॅटेगरी. त्याच्यानंतर धर्म निवडायचा आहे हिंदू. हे जरी रिपीट होत असेल तरी बघून येऊन हे बघत चला, खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर होय, त्याच्यानंतर मॅरिड. आणि बघा आता एक ऑप्शन आलेलं आहे इथं, हे लक्षात ठेवा, मॅटर्निटी स्टेटस. म्हणजे आता इथं बघा याच्यावर क्लिक केल्यानंतर ती माता गरोदर आहे का स्तनदा आहे का, तर त्या गरोदर स्तनदा नाहीत. का नाहीत? कारण की गरोदर स्तनदाची लिस्ट माझी पूर्ण झाली, आता मी नवीन करते, त्याच्यामुळे मी इतरवर क्लिक करणार, कारण की ही माता इतर आहे, कारण ती गरोदर पण नाही आणि स्तनदा पण नाही, पण तिचे मुलं आपल्या रेकॉर्डला आहेत. त्याच्यानंतर आणखी महत्त्वाची गोष्ट की आपल्याला फक्त मुलं गरोदर स्तनदा हे जर असतील तर आपल्याला इथं हे बघा, सप्लिमेंटरी फूडसाठी तिथंच होय म्हणायचं आहे, बाकीच्यांना तुम्हाला नाही म्हणायचं आहे. आता मी ही माता इतर आहे म्हणून हिला नाही म्हणणार, कारण हिचे मुलं त्याच्यासाठी पात्र आहेत. म्हणून कुटुंब प्रमुख मा जी महिला असेल ती जर गरोदर स्तनदा नसेल तर तिचं नाही येईल आणि त्याच्यानंतर त्या वडिलांचं नाव नोंदवू तर वडिलांचं देखील नाही येईल, एवढं लक्षात ठेवा. आणि फक्त मुलांच्या समोर होईल. आता हे कुटुंब पूर्ण बघा मी काय करते, यशस्वीरित्या सादर झाले, त्याच्यानंतर लगेच आपल्याला दुसऱ्या नावासाठी येईल. तर त्याच्यानंतर लगेच आता आपण वडिलांचं नाव टाकून घेऊ. बघा त्यांचं देखील मी नावच टाकणार आहे, पुरुष, त्याच्यानंतर जन्मतारीख एकोणीसशे ऐंशी चौऱ्याण्णव. आता बघा इथं रिलेशन जर म्हटलं तर हजबंड, तर हेच योग्य होणार आहे आणि आपल्याला हेच करायचं आहे, कारण याच्यामध्ये जे येणारे ऑप्शन आहेत आणि त्याच्यानंतर नाहीवर क्लिक करायचं आहे, फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि आता याच्यानंतर त्या कुटुंबातील लाभार्थी, आता त्याच्यासाठी परत आपल्याला याच्यावरच क्लिक करायचं आहे पुढच्या लाभार्थीसाठी प्लसवर. आणि त्याच्यानंतर मात्र आता हे मुलं पोषण ट्रॅकरला ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे वरच्या ऑप्शनला जायचं आहे, याच्यासाठी वरच्या ऑप्शनला जायचं आणि त्याच्यानंतर मुलांची लिस्ट ओपन होते, त्याच्यानंतर ते मुलं आपल्याला नावासहित शोधायचे आहेत. बघा आता एक एक वर क्लिक स्क्रोलिंग करत जायचं आपल्याला, वर करत जायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मुलं बघायचे त्यांचे. बघा आता हा अनिस समाधान पारधी, त्याच्या प्रोसेसवर क्लिक करायचं आहे. हा त्याच्यानंतर रिलेशनशिप सन, आता हा मुलगा आहे, त्याच्यानंतर इतर, आणि हा आहारासाठी पात्र आहे म्हणून याच्यावर होयवर क्लिक करायचं आणि सबमिट अँड प्रोसेस. त्याच्यानंतर प्लस, कारण की या कुटुंबामध्ये दोघंही मुलं आहेत म्हणजे अजून एक लाभार्थी आहे, परत वरच्या याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते लाभार्थ्यांचं आपल्याला काहीच भरायचं नाही, फक्त त्यांना त्या कुटुंबामध्ये ॲड करायचं आहे, एवढंच करायचं आहे. अगदी लाभार्थ्यांचं करून घ्या.
असं शोधायचं आहे आपल्याला नाव. फक्त हे नाव इंग्रजीत तुम्हाला दिसतील, मराठीत नावं आपल्याला सापडणार नाहीत. प्रतीक समाधान पारधी हा दुसरा मुलगा. आणि त्याच्यानंतर प्रोसेडवर क्लिक करायचं आणि अगदी आता रिलेशन करायचं परत सन, कारण इथं तीनच ऑप्शन येत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कुटुंब प्रमुख ही महिलाच असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला लाभार्थींचेच कुटुंब आपल्याला टाकायचे, तर होयवर क्लिक करायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला आता हे पूर्ण कुटुंब झालं. तर आता आपण खाली डनवर क्लिक करणार. आता इथं आधी पण तेवीसचा आकडा होता म्हणजे, आणि इथं कुटुंब जर तुम्ही पाहिले हे पण नऊच आहेत, म्हणजे हे वाढलेलं नाही. हे बघा इथं पण तेवीसचे तेवीस आणि इथं पण नऊ. आपल्याला हा पण प्रश्न पडला असेल तर याच्यासाठी ताईंनो आपल्याला इथं रिफ्रेशच्या बटनवर तीन चार वेळेस क्लिक करायचं आहे. बघा एकदा क्लिक केल्यानंतर देखील तुम्हाला आकडा वाढलेला दिसणार. डिलीट करणार तेव्हा देखील तसंच करायचं आहे. ह्या पद्धतीनं तुम्हाला थांबावंच लागणार आहे. बघा तेवीसचे सव्वीस झाले, दहा कुटुंब झाले, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला ते कुटुंब शोधायचं आहे, ते कुठं आलं. आता बघा रुपाली समाधान पारधी, आता तीनच मेंबर, पण इथं आता चार आहेत, म्हणजे अजून एक मेंबर आलेला नाही. तर मग आपल्याला काय करायचं आहे, परत रिफ्रेशच्या बटनला क्लिक करायचं आहे. बघा हे करतच जायचं आहे आपल्याला, जोपर्यंत आपल्या आकडा जो आपला पूर्ण होत नाही. आपल्याला बघायचं आता आपण चार मेंबर टाकले, मग इथं चार मेंबर काय दिसत नाही, तर ते येत नाही. बघा आता सत्तावीस झालं, याचा अर्थ तिथं चार लाभार्थी हे आलेले आहेत. बघा आपण पाहू शकता की इथं तुम्हाला चार मेंबरचा आकडा हा दिसत आहे. बघा रुपाली समाधान पारधी चार मेंबरचा आकडा हा दिसतोय. तर अशा पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचा आहे भगिनींनो. आणि कुटुंब प्रमुख ही महिलाच असेल, कारण की तिथं जे ऑप्शन आहे, आपण म्हणत असाल की आजी आजोबा, तर आपल्याला सध्या जे ॲप्लिकेशनमध्ये जे आलेलं आहे त्याच्यावर आपल्याला काम करायचं नाही. हे डोक्यातनं काढून टाका. सुनेला कसं टाकायचं, मग ते आजी आजोबा हां ज्यांचे लाभार्थ्यां ज्या लाभ ज्या कुटुंबामध्ये लाभार्थी आहेत, म्हणजे ते मामाकडे आलेले आहेत, ते काकाकडे आहेत, ते आईवडिलांकडे राहत नाही, म्हणजे तिथं शिकत आहेत, मग त्या मुलांचं कसं करायचं, तर हे नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. पण आज तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करण्यासाठी मी हे व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि जो प्रश्न आहे की ज्याचे आईवडील जिवंत आहेत पण ते मुलं तिथं आईवडिलांजवळ न राहता हे मामाच्या घरी गेलेले आहेत किंवा आजी आजोबाजवळ राहत आहेत, मग त्यांचं रजिस्ट्रेशन करायचं, हा देखील प्रश्न तुमच्या डोक्यात पडला असेल तर त्याच्यासाठी तसं ऑप्शन आहे. तो व्हिडिओ मी उद्या करणार आहे. आधी आपण हा व्हिडिओ बघून आपल्या ज्या ज्या प्रश्न आहेत त्यांचं उत्तर तुम्हाला मिळालं का एवढं तुम्ही क्लिअर करा आणि त्याच्यानंतर मला तशा कमेंट करा. मी तो देखील उद्या व्हिडिओ करणार आहे. ते लाभार्थी आपले खूप कमी राहणार आहेत म्हणून मी तो व्हिडिओ शेवट ठेवत आहे. उद्या तो नक्कीच करणार. पण आज तुमच्या सगळ्या प्रश्नांचं तुम्हाला उत्तर मिळालेलं असेल असं मला वाटतं. आजच्या व्हिडिओ एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. मात्र तुमचे प्रश्न येऊ द्या, जेणेकरून जे मला शक्य होईल ते उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.
त्याच्या.